तर जिंदाल कंपनीची आग अजूनही धुमसतेच आहे आणि आग विझवण्यासाठी आणखी एक दिवस लागणार असल्याची माहिती आहे. प्लास्टिकमुळे आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न करण्या करावे लागतात. तसंच प्लास्टिक आणि काही ज्वलनशील पदार्थ इथे आहेत, या ज्वलनशील पदार्थामुळेच आग ही वारंवार भडकते आणि ही आग शमण्याचं नाव घेत नाहीये.
आग ही जी कंट्रोलमध्ये आहे ती जास्त भडकणार तर नाहीच आहे, पण आहे जे मटेरियल आहे ते मटेरियल आम्ही कुलिंग करण्याचं काम करतोय.
तर अजून किती वेळ लागेल पूर्ण?
अजून सर मला तरी वाटतं आजचा दिवस आणि रात्र पूर्ण जाणार आहे याच्यात.
तर आग भडकते का बरं, काय कारण?
त्याच्यात काय सर, ते आपलं पूर्ण प्लॅस्टिक मटेरियल आहे. जे मटेरियल जे आहे त्याच्यापासून जे आपण जे फिल्म वगैरे तयार होतात, कुरकुरे म्हणा की बिस्किटचे पॅकेट वगैरे तयार होतात, त्याचं जे मटेरियल आहे ते मटेरियल इथे तयार होतात ते.
हो हो हो.
किरण गोटूर आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. किरण, अजूनही ही आग विझायचं नाव घेत नाहीये, अग्निशमन दलाकडनं काय प्रयत्न केले जात आहेत?
जवळपास छत्तीस तास आता उलटून गेलेला आहे, तरी सुद्धा आग विझवण्यात अद्याप अपयश आलेलं आहे. या कंपनीमध्ये केमिकल चे काही वस्तू, प्लास्टिकचे काही वस्तू असल्याने ही आग विझत नाही अशा पद्धतीचं माहिती आता मिळते. आग लागण्याचं कारण अद्याप कळू शकलेलं नाहीये, पण आग मोठ्या प्रमाणात आहे आणि या प्लांट मधला जो दोन नंबर प्लांट आहे तो पूर्णपणे आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याची माहिती आता एकूणच देण्यात आलेली आहे. या संपूर्ण परिसरामध्ये आग मोठ्या प्रमाणात आहे, धूर मोठ्या प्रमाणात अद्यापही निघत आहे. ज्या भागामध्ये ही आग लागलेली आहे त्याच भागामध्ये एक गॅसची टाकी सुद्धा आहे. त्या गॅस टाकीला जर आगीचा जो धक्का आहे तो लागला किंवा गॅस टाकी लिकेज झाली तर आजूबाजू राहणाऱ्या नागरी वस्तींना सुद्धा या सगळ्या संदर्भात धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून या कंपनीच्या आसपास एक किलोमीटर जो परिसर आहे तो रिकामा करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. नाशिक, पुणे, मुंबईसह वेगवेगळ्या जिल्ह्यातील अग्निशामक बम हे घटनास्थळी दाखल झालेला आहेत आणि आग विझवण्याचं काम आता जे युद्ध पातळीवरती चालू आहे. अजून एक दिवस आग विझवण्यासाठी लागेल अशा पद्धतीची माहिती इथे आलेल्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे.
धन्यवाद किरण या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय नाशिकच्या जिंदाल कंपनीची आग विझवण्यासाठी आणखी एक दिवस लागेल असं अग्निशमन दलानं सांगितलंय.